या ठिकाणी रयतेचे राज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, भारताला एक आदर्श अशी राज्यघटना देणारे महामानव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, उलगुलान हा शब्द सर्वप्रथम वापरणारे, उलगुलान म्हणजे व्यापक स्वरूपाचा लढा, इंग्रजांविरोधात केलेली बंडाळी, शेतकऱ्यांसाठी केलेला उठाव, या उलगुलान शब्दाचे प्रणेते, उलगुलान करून शेतकऱ्यांना न्याय देणारे धरती आबा बिरसा मुंडा, त्याचबरोबर आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे देवगाव या गावी जन्म घेऊन या सह्याद्रीच्या कडेकपारामध्ये इंग्रजांना अनेक वर्ष सळो की पळो करून सोडणारे राघोजी भांगरे, या सर्व महापुरुषांच्या प्रतिमेंचं या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते पूजन होत आहे.
त्याला माहित आहे. नाही काय शरद आलं तर पहिले शरदला गाण्याचं हे द्यायचं का त्याला, आता याला जायचंय पुण्याला, त्याचं लग्न आहे कोणाचं तरी. आणि जर समजा शरद नाही आला तर मग डायरेक्ट फर्स्ट मीच. एकच नाही भाषण डायरेक्ट एकच द्यायचं.
रामचंद्र नैदे परत आपणास विनंती की आपण या ठिकाणी येऊन पूजन करावं. ठीक आहे, सर्व मान्यवरांना विनंती की आपण स्थानापन्न व्हावं. सर्व महापुरुषांच्या प्रतिमेंचं पूजन या ठिकाणी झालेलं आहे. रोंगटे साहेब, आपणास विनंती की आपण या ठिकाणी येऊन बसावं. चौरे साहेब इतक्या लांबून आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यावर महाराष्ट्र राज्यामध्ये नव्हे संबंध देशामध्ये फिरून आदिवासी जनजागृतीचा कार्यक्रम करतात. ज्या वक्तृत्वासाठी ते प्रसिद्ध आहेत, आपली मते रोखठोक मांडणे, आदिवासी चळवळीचा यथोसांग अभ्यास करून आदिवासी क्रांतिकारकाचे विचार त्या काळातील हे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष भरतदादा इदे यांना विनंती करतो की आपण आपल्या गावाच्या वतीने आदरणीय पोपेरे साहेब यांचा सन्मान करावा. साहेबांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. यानंतर जोरदार टाळ्या. त्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि त्यांचे गीत या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतीलच. त्यांचा सन्मान आपल्या गावाच्या वतीनं रुपालीताई गिरे यांच्यासोबत आलेल्या पूजाताई गिरे यांचा सन्मान माधुरीताई रोंगटे यांना मी विनंती करतो की आदिवासी विकास परिषदेचे आदरणीय खाडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, सन्मान करावा. मान्यवरांच्या वारंवार सूचना येतात की आपण कार्यक्रमाकडे वळूया म्हणून.
लढत आहे.
गावचे कार्यकर्ते, त्यांचा सत्कार राहून गेला होता. त्यांनी दुसऱ्यांचा सत्कार केला, दुसऱ्यांची नावं पुकारली, पण ते राहिले होते.
सन्मानाचा, क्रांतीचा कडक जय आदिवासी. बघा, आवाज निघला पाहिजे. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगऱ्यांचा, महामानव बिरसा मुंडांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. सर्वप्रथम मी या महापुरुष व क्रांतिकारक यांच्यासाठी वंदन करू इच्छितो. हे गेंद द्या ना, गेंद. हॅलो, हा. राघोजी भांगरे बिरसा मुंडा, हा, राघोजी भांगरे बिरसा मुंडा, समाजाची प्रेरणा, आदिम क्रांतिकार आदिम कुळसया, त्रिवार ही वंदना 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 वंदना.
आकाश आमची धरणी आमचे विश्वचे आमचे सारे, मानव प्राणी समान सारे सांगत सुटले वारे. आकाश आमची धरणी आमची विश्वचे आमचे सारे, मानव प्राणी समान सारे सांगत सुटले वारे. प्रेम मैत्रीची बंधू भावना, प्रेम मैत्रीची बंधू भावना फुलवी नवजीवना. आदिम क्रांतिकर आदिम कुळसया त्रिवार ही वंदना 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 वंदना. हर हर महादेव जय आदिवासी नारा गगनात घुमती, जय जोहार जय सेवा म्हणून घडवली जगात क्रांती. हर हर महादेव जय आदिवासी नारा गगनात घुमती, जय जोहार जय सेवा म्हणून घडवली जगात क्रांती. हतबल करुणी इंग्रज सावकार, हतबल करुणी इंग्रज सावकार आनंद रानावना. आदिम क्रांतीवीर आदिम कुळसया त्रिवार ही वंदना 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 वंदना. जय आदिवासी. आपण बघतो प्रत्येक ठिकाणी आपल्या आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, बिरसा मुंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिव छत्रपती शिवाजी महाराज यांची सगळीकडे जयंती साजरी होत असते. या जयंती निमित्ताने एक गीत आपल्या समोर सादर करते. टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. हे द्या अजून आवाज. लालच फडकी लालच झेंडे, लालच फडकी लालच झेंडे, चहू मुलकी ढोल ताशे वाजे, चहू मुलकी ढोल ताशे वाजे. विश्वात माझ्या राघोजीच जयंती ही गाजे, विश्वात माझ्या भीमाचीच जयंती ही गाजे, विश्वात माझ्या राघोजीच जयंती ही गाजे, विश्वात माझ्या राघोजीच जयंती ही गाजे.
8 नोव्हेंबर दिन भाग्याचा, 15 नोव्हेंबर दिन भाग्याचा, जन्मस आला वाली दिनाचा, जन्मस आला वाली दिनाचा, जन्मस आला वाली दिनाचा. वीर सह्याद्रीचा राघू साजे, वीर सह्याद्रीचा राघू साजे, विश्वात माझ्या भीमाचीच जयंती ही गाजे, विश्वात माझ्या शिवाचीच जयंती ही गाजे, विश्वात माझ्या राघूचीच जयंती ही गाजे, विश्वात माझ्या राघूचीच जयंती ही गाजे. आता क्रांतिकारक राघोजी भांगऱ्यांचा. राघू लढला इंग्रजांशी, राघू लढला, कॅप्टन गेलला जरीस आणला, कॅप्टन गेलला जरीस आणला, कॅप्टन गेलला जरीस आणला. अजिम कीर्ती पाहून वैरी लाजे, राघू कीर्ती पाहून वैरी लाजे, विश्वात माझ्या भीमाचीच जयंती ही गाजे, विश्वात माझ्या राघूचीच जयंती ही गाजे, विश्वात माझ्या राघूचीच जयंती ही गाजे, विश्वात माझ्या राघूचीच जयंती ही गाजे. केले राघोनी कार्य महान, केले राघोनी कार्य महान, सावकारशाहीचे मिटून निशान, सावकारशाहीचे मिटून निशान, सावकारशाहीचे मिटून निशान. इंग्रज सावकाराचे 12 वाजे, इंग्रज सावकाराचे 12 वाजे वाजे, विश्वात माझ्या राघूचीच जयंती ही गाजे, विश्वात माझ्या राघूचीच जयंती ही गाजे, विश्वात माझ्या राघूचीच जयंती ही गाजे, विश्वात माझ्या राघूचीच जयंती ही गाजे. आदिवासींचा शिलेदार, आदिवासींचा शिलेदार, अन्यायाला केले दूर, अन्यायाला केले दूर, अन्यायाला केले जीवन फुलविले राघूने माझे, जीवन फुलविले शरद भाऊचे. विश्वात माझ्या भीमाचीच जयंती ही गाजे, विश्वात माझ्या राघूचीच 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 जयंती ही गाजे. जय आदिवासी.